तर कसं आहे ना मित्रांनो, आज सच्याला सुचला काटेली आणायचा प्लॅन. मग काय, मित्राला म्हटलं आणि निघाले दोघे पण. हा आमचा मित्र तर सेम जादूसारखा दिसत होता. मग मी पण गेलो त्यांच्यासोबत. पावसामुळे सगळीकडे चिखल झालेला. मग अशातच आम्ही तिघे पण गेलो काटेली आणायला. हा आमचा मित्र नुसतं फोटोच काढत होता. पाणी खूप होतं ओढ्याला. काटेली बघायच्या शोधात आम्ही खूप हिंडलो, खूप म्हणजे खूप. नंतर मग काटेलीचं झाड दिसलं, पण त्याला काटेलीच नव्हती. मग काय करणार? मग नंतर दिसलं पेरूचं झाड. मग पेरू काढूया म्हटलं आणि हो बघ आमचा मित्र कसा करायला पेरू घेऊन. काटेली काही गावली नाही, पण आलो आम्ही आमच्या घराकडे.